नमस्कार मित्रांनो, San Infotechमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, Ahmednagar district central cooperative bank limited Ahmednagar यांचे जिल्हा बँक अंतर्गत सातशे पदांची भरती आहे. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर ह्या बँकेच्या भरतीबद्दल सकाळ आणि लोकमत या ठिकाणी पण ॲड आलेली आहे. तर ही बँकेची ऑफिशियल वेबसाईट आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, A D C C bank Nagar dot O R G. आणि आजच्या लोकमतमध्ये ही ॲड आलेली आहे इथे आणि सकाळमध्ये पण ॲड आलेली आहे. तर सरळ सेवा नोकर भरतीबाबत जाहिरात दोन हजार चोवीस, तर हे जागेबद्दल इथे डिटेल्स आहे. तर आपण या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन बघूया. तर कुठले कुठले पदं आहेत आणि किती जागा आहेत हे आपण बघूया. तर यामध्ये जी पोस्टचे जे नाव आहे, जनरल मॅनेजर संगणक, मॅनेजर संगणक, डेप्युटी मॅनेजर संगणक, इन्चार्ज प्रथम श्रेणी संगणक, क्लरिकल, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक. तर याची पदसंख्या जी आहे ते सातशे जागा आहेत. शैक्षणिक पात्रता जी आहे ती पदाच्या आवश्यकतानुसार वेगवेगळ्या याच्यावर आहे. जाहिरात मी तुम्हाला दाखवतोय. आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते अहमदनगर आहे. अर्ज जे करायचं आहे ते ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे आणि तेरा सप्टेंबरपासून हे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होत आहे, म्हणजे उद्यापासून. आणि ही बँकेची वेबसाईट जी तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता यामध्ये जे क्लासिफिकेशन जे आहे पोस्टचं ते जनरल मॅनेजर एक, मॅनेजर संगणक एक, डेप्युटी मॅनेजर एक आणि इन्चार्ज प्रथम श्रेणी एक आणि क्लरिकल पोस्ट आहे सिक्स सेवन्टी एट म्हणजे सहाशे अठ्याहत्तर आणि वाहन चालकाच्या पोस्ट आहे चार आणि सुरक्षा रक्षकाच्या पोस्ट आहे पाच. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे याच्यासाठी जे जनरल मॅनेजरसाठी B E, B Tech, M C A, M C S, M E, manager संगणकसाठी same आहे, डेप्युटी मॅनेजर संगणकसाठी सेम आहे आणि इन्चार्ज प्रथम श्रेणी जे आहे संगणक त्यांच्यासाठी सुद्धा सेम आहे. क्लरिकलसाठी ग्रॅज्युएट आणि वाहन चालकासाठी टेन्थ पास आणि सुरक्षा रक्षकसुद्धा हा ग्रॅज्युएट याचं क्वालिफिकेशन हवं आहे. तर ही यांची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, यांची जी general manager, manager, deputy manager आणि इन्चार्जसाठीची आहे. ही मी सांगितल्याप्रमाणे सकाळ व लोकमतमध्ये आलेली आहे. ऑफ ऑफिशियल वेबसाईट ही आहे. त्यानंतर जे ऑनलाईन अर्ज मागवले जातील ते A D C C bank Nagar dot in या संकेतस्थळावरती अर्ज हे मागवण्यात येणार आहे. तर ही ती लिंक आहे A D C C bank Nagar dot in. यावरती काही सूचना दिलेल्या आहे. इथं तुम्ही ह्या दोन्ही पी डी एफ म्हणजे ज्या ॲडव्हर्टाइजमेंट इथे डाउनलोड करून वाचू शकता. शॉर्टमध्ये काही महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत, त्या पण आपण इथे वाचून घ्यायच्या आहे. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल तर ते सुरू झाल्यानंतर त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं या संदर्भातही आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर ॲडव्हर्टाईजमध्ये हे जे टाईम टेबल दिले हा केअरफुली बघून घ्यायचा आहे. ऑनलाईन हे सगळं स्केड्यूल इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे जे पदांची संख्या दिलेली आहे आणि खाली इथे शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि प्राधान्य हे मॅनेजर पदासाठीचं दिलेलं आहे. पदसंख्या एक, सॅलरी किती असणार आहे ती सॅलरी दिलेली आहे आणि क्वालिफिकेशन जे कुठलं ॲप्लिकेबल आहे B B B Tech, M C A, M C S, M E computer आणि पर्सेंटेज त्याला साठपेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे. आणि इथं वयोमर्यादा बत्तीस कमीत कमी आणि ही कमाल जी आहे फोर्टी फाईव्ह. अनुभव जो आहे बँकिंग आणि I T operations कामाचा कमीत कमी बारा वर्षाचा अनुभव हा मॅनेजर पदासाठी आहे आणि मॅ जनरल मॅनेजर पदासाठी आणि खाली मॅनेजरसाठी से सिमिलर तुम्हाला दिलेले आहे. तर जे कोणी ॲप्लिकेबल आहे ते इथे ॲडव्हर्टाईजमध्ये क्वालिफिकेशन बघून घ्यायचं आहे. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याची सूचना इथे दिलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जासाठी काय काय आवश्यक आहे, तुमचे फोटोग्राफ्स जे पी जी फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे. कान स्पष्ट दिसतील असे फोटोग्राफ आणि पांढऱ्या आणि स्वच्छ कागदावरती काळ्या शाईच्या पेनाने स्वाक्षरी केलेली पाहिजे. तर या पद्धतीने तुम्ही ह्या सूचना एकदा बघून घ्यायच्या आहे. त्यानंतर आधार कार्डची जे पी जी फॉर्मॅटमध्ये इमेजसुद्धा अपलोड करायची आहे, जी दोन एम बीमध्ये असणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन ॲक्सेप्ट होतील तेरा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान. त्यानंतर ऑनलाईन अर्ज ऑन घेतल्यानंतर तुम्हाला शैक्षणिक डॉक्युमेंट्स किंवा इतर डॉक्युमेंट जोडण्याची आवश्यकता नाही आहे, म्हणजे जे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स तिथं जोडायची गरज नाही आहे. General manager, manager, deputy manager व इन्चार्जसाठी जी फीस असणार ती आठशे पंच्याऐंशी असणार आहे. तर या पद्धतीने ही फीस यासाठी असणार आहे. त्यानंतर परि परिवीक्षाधीन कालावधी प्रोबेशनरी पिरियड जो आहे तो सहा महिन्याचा असणार आहे आणि सहा महिन्यासाठी जो खालीलप्रमाणे पगार असणार आहे जनरल मॅनेजरसाठी, मॅनेजरसाठी आणि डेप्युटी मॅनेजर आणि इन्चार्जसाठी. त्यानंतर मग इतर कायम झाल्यानंतर जे बँकेमध्ये जो स्केल असेल त्या स्केलप्रमाणे पगार ही होणार आहे. तर ही जी ॲडव्हर्टाइजमेंट होती ही मॅनेजरसाठी, सिमिलरली क्लर्क आणि ड्रायव्हरसाठी जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती या पद्धतीने वेळापत्रक सिमिलर आहे. पोझिशन फक्त तुम्ही बघू शकता की सहाशे सत्त्याऐंशी, वाहनचालक चार आणि सुरक्षा रक्षक पाच. तर हे यांचा क्लरिकलचा जो स्केल आहे तो स्केल इथं दिलेला आहे. त्यानंतर क्लर्कसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर पन्नास टक्के किमान गुण अस असणं गरजेचे आहे. त्यानंतर प्राधान्य जे आहे ते M com, M B A ह्या एम सी ए ज्यांच्या पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. नंतर इतर एम एस सी I T वगैरे तुम्हाला हवं आहे. वाहन चालकासाठी जे गरजेचं क्वालिफिकेशन आहे ते इथं तुम्हाला दिलेलं आहे. शारीरिकदृष्ट्या सदृढ, निर्व्यसनी उमेदवारास मराठी भाषा, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणं गरजेचं आहे. तर वयोमर्यादा ती एकवीस ते चाळीसच्या दरम्यान आणि सुरक्षा रक्षकासाठी हे कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, आर्मी ग्रॅज्युएट किंवा आर्मी ग्रॅज्युएट. तर अशा पद्धतीने इथे बँक सुरक्षा रक्षक म्हणून किमान तीन वर्षाचा अनुभव, गन लायसन्स असल्यास प्राधान्य. तर या पद्धतीने इथे जे इतर जास्त जे पद आहे त्यांचीही त्यांची जाहिरात इथं दिलेली आहे. त्यानंतर दुसरा एक इथं खाली टीप दिलेली आहे की क्लरिकल पोस्टसाठी जे विद्यार्थी बी I T किंवा कम्प्युटरमधून आलेले असतील, बी एस सी कम्प्युटरमधून आलेले असेल तर त्यांना एम एस सी I टीची आवश्यकता नसणार आहे. इतर कॅन्डिडेटसाठी M S C I T आवश्यक आहे. सिमिलरली ऑनलाईन अर्ज, परीक्षा शुल्क भरण्याची जी पद्धत आहे ती उद्या आपण बघणार आहोत. तुम्हाला जे मी मॅनेजर पदासाठी सांगितली तीच असणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते क्लरिकलसाठी सातशे एकोणपन्नास, वाहन चालकासाठी सहाशे शहाण्णव आणि सुरक्षा रक्षकासाठी ही सहाशे शहाण्णव या पद्धतीने आहे. तर हे ॲडव्हर्टाइजमेंट व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ह्या लिंकवरनं ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल. इथं ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक येईल आणि त्यानंतर आपण इथनं ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकतो. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे या पद्धतीचेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येईल. हा व्हिडिओ इतर गरजू जे जॉब ज्यांना रिक्वायर्ड आहे अशा कॅन्डिडेटपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.